छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, ज्योतिराव फुलेंचा.
सर्वांना एका मुठीत बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेला आहे. या 59 जातींना वैचारिकरित्या विभाजण्याचं काम सध्या राज्यामध्ये चालू आहे, देशामध्ये चालू आहे. याला हाणून पाडायचं असेल तर तुमच्या आमच्यावर फार मोठी जिम्मेदारी आहे आणि ही जिम्मेदारी ओळखून तुम्ही आम्ही काम करणं गरजेचं आहे. या विचारधारेला वाचवण्यासाठी आमच्यासारखे आजच्या पिढीचे तरुण महाराष्ट्रामधून ही प्रयत्न करत आहोत. राहुल गांधी या देशाचा युवराज आहे, त्याची विचारधारा ही गांधीवादी विचारधारा आहे, लक्षात ठेवा. राहुल गांधी यांची विचारधारा ही गांधीवादी विचारधारा आहे, परंतु राहुल गांधीला सुद्धा हातामध्ये आता बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि संविधान मिळालं. मग आम्ही भावनिक व्हायचं नाही. मग आम्ही भावनिक, आता सांगितलं ना मी काय, की गळ्यात गमजा घातला की आपला माणूस आहे, गळ्यात हातात बाबासाहेब घेतले म्हणजे आपला माणूस आहे. त्यांना गरज पडायला लागली या गोष्टीची, हे लक्षात ठेवा. राहुल गांधी यांना वैचारिकरित्या त्यांचा पक्ष जर टिकवायचा असेल तर फक्त आणि फक्त पुरोगामी विचारधारा त्यांच्या पक्षाला वाचू शकते. ही राहुल गांधींना कळून चुकलेलं आहे. म्हणून संविधान एका हातात आणि एका हातात मनुस्मृती राहुल गांधी घेतात. म्हणून अशा लोकांना ओळखणं गरजेचं आहे. ही लढाई आता हे युग लक्षात घ्या, शेवटचं बोलतोय.
आताचं जे युग आहे, 2014 पासून जरी सगळ्यांना स्वप्न पडत असतील, 2025 चालू आहे, संघाला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यांचे मनसुबे त्यांनी या 100 वर्षामध्ये पूर्ण करण्याचं ठरवलं होतं. त्या पद्धतीनं त्यांनी नथुराम गोडसे पासून तर बाबरी मस्जिद पर्यंत सगळं करून बसले आणि सत्तेमध्ये आले. आज धर्मसत्ता, राजसत्ता त्यांच्या ताब्यामध्ये आहे, परंतु त्यांची ओरिजिनल लढाई कुणासोबत आहे? तर पुरोगामी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेसोबत आहे. हे त्यांना माहीत आहे, लक्षात ठेवा. हे त्यांना माहीत आहे. हा आंबेडकरी युगाचा आरंभ हे लक्षात ठेवा. माझ्या इथं बसलेल्या तमाम बहुजन बांधवांना, माता भगिनींना माझी विनंती आहे की आपल्या भविष्यातल्या पिढ्यांना जर विचारधारेच्या मेंदून सशक्त करायचं असेल तर आपापल्या पोरांना पुरोगामी विचारधारेचे ढोस पाजायचं चालू करा. त्यांच्या हातामध्ये असणारा जो बॉम्ब आहे मोबाईल नावाचा, त्याच्यामधून येणारा जो व्हायरस आहे, जे संक्रमण आहे, ते RSSचं संक्रमण आता आपल्या वस्त्यांपर्यंत पोहोचायला लागलेलं आहे आणि या संक्रमणातून आपल्या पिढ्या बाधित होत आहेत. याच्यासाठी आपण अलर्ट असणं, लक्षात आपण भानावर असणं गरजेचं आहे. म्हणून या विचारधारे परिषदेसारख्या अनेक असंख्य विचारधारा प्रत्येक पुरोगामी असणाऱ्या व्यक्तीनं केल्या पाहिजेत. परिषदेच्या माध्यमातून समाज जागृती केली पाहिजे. जाता जाता एवढंच सांगेल की ज्याला कविता येतात त्यांनी या विचारधारेच्या कविता रचाव्या, ज्याला पोवाडे येतात त्यांनी या विचारधारेचे पोवाडे चालू करावेत, म्हणावेत. ज्याला शाहिरी येते त्याने शाहिरी म्हणावी, ज्याला साहित्य लिहिता येतं त्यांनी साहित्यातून हा विचारधाराचा प्रचार करावा. प्रचाराचा वेग आपल्याला वाढवावा लागेल. जे सरेंडर झालेले लोक आहेत त्या लोकांना पुन्हा तुम्हाला बाहेर काढावं लागेल, त्यांना ताकद द्यावी लागेल, त्यांना आधार द्यावा लागेल आणि लढण्यासाठी पुढे घ्यावं लागेल. हे लक्षात ठेवा. या विचारधारा परिषदेच्या माध्यमातून सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. याच्यानंतर प्राध्यापक सुकुमार कांबळे सर आपले विचार व्यक्त करतील. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
कितीही जेल होऊ दे, कितीही त्रास होऊ दे, अरे सावलीचा विटाळ मानला जायचा त्या काळात बाबासाहेब एकटे लढत होते. पण लढत असताना शत्रू कोण आणि मित्र कोण सुरू केली होती आणि ती त्या काळात जिंकलेली आहे. आज तर असंख्य कार्यकर्ते आपले आहेत आंबेडकरी विचाराचे. तो कायदा जो आणला अजिंक्य, त्या कायद्याला विरोध म्हणून सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. विरोध.
ही लढाई थांबणार नाही, ही लढाई आमचे कार्यकर्ते लढणारच. यासाठी ही पुरोगामी परिषद आयोजित केली. चांदणे साहेब, 14 पासून मी ह्या रस्त्यावर आहे, पुणे ते कोल्हापूर महाराष्ट्रभर मी फिरतोय. सगळ्या महाराष्ट्रातले रस्ते, सगळे हायवे चांगले झालेले आहेत, पण हा सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी जिल्हा म्हणून पुन्हा ते कोल्हापूरचा रस्ता कधी चांगला झालेला नाही. माझं निरीक्षण आहे. महाराष्ट्रभर फिरा, सगळे हायवे, सगळ्या हायवेला लाइटिंग आहे, व्यवस्थित हायवे चालू आहेत. ह्या जातीवादी आणि धर्मांधाने हा सातारा जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा छत्रपती शाहूंचा आणि प्रताप सिंगांचा जिल्हा म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलंय. बघा तुम्ही पुणा ते कोल्हापूर जात सरळ जाता येते का? ठरवून रस्ते पार केलेत, आम्हाला त्रास देता येते. हा छत्रपती शाहू महाराजांची पुण्यतिथी आहे माझ्या बांधवा. शाहू महाराजांनी चळवळीला काय नाव दिलं होतं? ब्राह्मण विरोध ब्राह्मणेतर नाव होतं शाहू महाराजांचं, ब्राह्मण विरोध ब्राह्मणेतर. खूप त्रास झाला शाहू महाराजांना, पण नांगी नाही टाकली, नाही टाकली नांगी. ही लढाई महाराजांनी लढली आणि ती जिंकली सुद्धा माझ्या बांधवा. बोलायला तयार नाही, लिहायला तयार नाही, गाणं म्हणायला तयार नाही, पवाडे म्हणायला तयार नाही, म्हटलं तर आत टाकतील. एकच बॅनर महाराष्ट्रात चालू आहे, DPI. ते कुणाला भीक घालत नाही, बोलायचं ते बोलणार, करायचं ते करणार. अरे पुरोगामी पुरोगामी विचार म्हणजे काय? शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेचा विचार म्हणजे काय? या देशातील जात मुळासकट उद्ध्वस्त करून समता प्रस्थापित करणं हा पुरोगामी विचार आहे. त्याला तिलांजली देण्याचं काम हे करू लागलेले आहे. आमचे नेते सुद्धा तिकडे गेले. जे नेते डरकाळी फोडत होते, बाबासाहेबांच्या नावासाठी जीव द्यायला तयार होते, त्या हिंदुत्ववादाच्या ब्राह्मणांच्या विरोधात लढत होते, ते नेते त्यांच्या आज स्टेजवर आहेत, शरण गेलेत. अजिंक्य म्हणतातच गेलेत का नाही? पण ह्या सगळ्या वातावरणामध्ये जर बाबासाहेबांचा, फुलेंचा, अण्णाभाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जीवन ठेवायचा असेल तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. हे तुमचे आंदोलन, मोर्चे, निदर्शने हे करूच नये. केलाच तर तुम्ही नक्सलाइट म्हणून कायदा येतोय, पण मतावर तर कायदा येणार नाही.
मत टाकायला तर कोण रोखणार नाही. हे तुमचे आंदोलने, मोर्चे सगळे झूट आहे त्यांच्या समोर. ते दाद देत नाहीत. अरे, दिल्लीच्या सीमेवर 1.25 वर्ष शेतकरी बसला, बसला का नाही? 750 शेतकरी मेले. घटना सांगते, एखादं मोठं आंदोलन सुरू झालं की पंतप्रधान पुढे जाऊन चर्चा करून तो प्रश्न सोडवायचा असतो. एक वेळेस सुद्धा पंतप्रधान शेतकऱ्यांच्या समोर गेला नाही. 750 शेतकरी मेले, एका मृत व्यक्तीच्या कुटुंबाला सुद्धा त्यांनी भेट दिलेली नाही. हे वास्तव आहे का नाही? हे सगळं त्यांनी उद्ध्वस्त केलं माझ्या बांधवानो. हा देश विक्रीला काढलाय आणि त्यांना पुन्हा मनुस्मृती आणायची आहे. पण एवढं सांगतो, 25ला ते हिंदुस्थान करणार होते देशाचं नाव, ते 35 वर गेले. त्याचं कारण अजून या देशात, या राज्यात पुरोगामी माणसं जिवंत आहेत. हा रिपोर्ट तिकडे गेल्यामुळे ते 35 वर गेलेत. पण 35 पर्यंत आम्ही पण काही शांत बसणार नाही. 35ला हे राज्य आम्ही ताब्यात घेणार आहे. ह्याची तयारी म्हणून अशा पुरोगामी परिषद आम्ही घेत चाललोय. लोकांना कळावं शत्रू कोण, मित्र कोण. आमच्या स्टेजवर आहे का कोण त्यांचा? रावणला आम्ही स्वीकारलाय, तो अमर गायकवाडचा पोरगा आहे आणि अमर गायकवाड आयुष्यभर आंबेडकरवाद जगलेत. तडजोड केली नाही आंबेडकरवादाशी अमर गायकवाडना. काय गोष्टी आम्ही अमान्य करू, पण अमर गायकवाड हे असे आहे की तडजोड नाही विचाराशी का केल्या. एकटे राहिले अमर गायकवाड, पण तडजोड नाही अशा अमर गायकवाडचा मुलगा आम्ही जिल्हाध्यक्ष दिलाय. मी आज सांगतो, ह्या जिल्ह्याचा नेता ऋषिकेश गायकवाडच होणार, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि शेवटी अण्णा म्हणतात, दलितांचा आळस म्हणजे तलवारीवरली धूळ आहे. दलितांचा, दलित म्हणजे मान मान नव, ब्राह्मणेतराला दलित म्हटलंय अण्णाभाऊनी. दलितांचा आळस म्हणजे तलवारीवरील धूळ आहे. एकदा ती झटकली की तलवार तलवारच आहे. या धर्मांधांना, जातीवादांना, घटना मोडीत काढणाऱ्यांना आमचा इशारा आहे, तलवार गंजलेली नाही, धूळ साचली आहे. जर त्या नादाला लागला तर ती तलवार आम्ही झटकल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा देण्यासाठी आम्ही पुरोगामी परिषद घेतल्या. तो संदेश तुम्ही समाजाला द्यावा आणि समाजाला त्यांच्या विरोधात जागृत करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझा माझ्या विरुद्ध जय भीम, जय बुद्ध, जय भीम.